मित्रांनो, स्टार प्रवाहावरील सहकुटुंब सहपरिवार ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली. ही मालिका जरी बंद झाली असली तरी या मालिकेतील कलाकारांवर प्रेक्षक अजूनही तितकेच प्रेम करतायत. या दरम्यानच या मालिकेत झळकलेल्या एका अभिनेत्याची झी मराठीच्या मालिकेमध्ये एंट्री होणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार मालिकेत दिसलेला अमेय बर्वे हा आता आपल्याला झी मराठीच्या एका मालिकेत दिसणार असल्याचं समजलेलं आहे. झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिकेत आता तो एंट्री करणार असल्याचं बोललं जात आहे. या मालिकेत तो माधव हे पात्र साकारताना दिसणार आहे. जयंतची दृष्टी ही गेल्या असल्यामुळे घरामध्ये तो स्वयंपाक करण्यासाठी जान्हवीच्या घरी येताना दिसणार आहे. नुकताच या दरम्यानचा प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. यामध्ये अमेय हा झी मराठीच्या मालिकेत एंट्री घेतल्या असल्यामुळे त्याचे चाहते हे खूपच खुश झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अमेयला लक्ष्मी निवास मालिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.